भरपूर साऱ्या शेतकरी मित्रांचे प्रश्न व्हॉट्सअपलाही येत होते, यूट्यूबच्या व्हिडिओखाली पण येत होते. जे जुने शेतकरी आहेत ते पण आता सध्या घाई करत होते की सर हळद आणि अद्रक पिकासाठी काहीतरी माहितीचा व्हिडिओ टाका. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्याकडे जर हळद असेल किंवा अद्रक असेल तर त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाची माहिती देणार आहे. कारण भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न होते की सर हळद आता उगवून आलेली आहे, हळद आता आमची दोन दोन पानावर आले, कोणी म्हणते चार पानावर आले, तर कोणी लवकर लावले कोणी उशिरा लावले, यामुळं हळद जी आहे ती कमी जास्त प्रमाणात आता सध्या उगवताना तुम्हाला दिसत असेल. कारण यावर्षी हळद आणि अद्रकची जी पेर आहे किंवा लागवड आहे ती खूप मोठ्या प्रमाणात पाहायला आपल्याला पा मिळत आहे. अशा परिस्थितीत काही काही शेतकऱ्यांनी नवीनसुद्धा यावर्षी खूप हळदीची लागवड केलेली आहे आणि आल्याची सुद्धा, ज्याला अद्रक आपण म्हणतो त्याची सुद्धा लागवड केली आहे. त्याच संदर्भात माहितीचा व्हिडिओ देतोय. याच्यासाठी एक पहिली ड्रेंचिंग आपण कुठली केली पाहिजे त्याच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगे आणि आपण पाहता कृषी मंथन. कृषी मंथन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शेती जगतातील नवनवीन माहिती घेऊन मी तुमच्यासमोर वेळोवेळी उपस्थित राहत असतो. त्या अनुषंगानं लाखोंच्या संख्येनं जे प्रेम देतात त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून खूप खूप आभार. मित्रांनो, मागच्या आठ वर्षापासून शेतीसाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या वस्तू ह्या आपण शेतकऱ्यांना घरपोच देत असतो. त्यामध्ये फवारणीचे पंप असतील किंवा ताडपत्री असेल किंवा शेतातील तण काढण्यासाठी उभं राहून खुरपणी करणारं यंत्र, शेतात पिकांना पाणी देण्यासाठी एक किलोमीटर उजेडाची टॉर्च, अशा वेगवेगळ्या वस्तू ह्या आपण घरपोच देत असतो. त्यामध्ये हळद आणि अद्रक या पिकांवरती आपलं जास्त काम असतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हळद आणि अद्रक जर आता आपली उगवून येत असेल किंवा उगवली असेल किंवा दोन दोन पानावर असेल तर पहिली ड्रेंचिंग कोणती करायची हा प्रश्न सर्वांचा होता. तर पहिल्या ड्रेंचिंगमध्ये आपल्याला वापरायचं ड्रेंचिंग म्हणजे आपण जी पंपाने आळवणी करतो, काही काही भाषा भागामध्ये म्हणत असाल पंपाने देऊ शकता, ड्रिपमधून देऊ शकता. तर अशा पद्धतीने पहिली ड्रेंचिंग करायची असेल तर याच्यामध्ये रूटमोर नावाचं हे जे टॉनिक आहे मित्रांनो, हे आपल्याला वा आपल्याला पहिल्या ड्रेंचिंगमध्ये वापरायचं आहे. हे वापरल्यामुळे फायदे काय होतात की पिकाची पांढरी मुळी वाढवण्यासाठी हे मदत करतं. कारण आपण जे बेसल डोसमध्ये खतं दिलेले असतील किंवा शेणखत दिलेले असेल किंवा जमिनीमध्ये जी पहिली खतं आहेत ती उचलण्यासाठी पिकाला लागते ती पांढरी मुळी, आणि पांढरी मुळी जर वाढवायची असेल तर रूटमोर नावाचं प्रोडक्ट काम करत असतं. हे रूटमोर आपल्याला एक एकरसाठी एक किलो वापरायचं आहे. ड्रिप असेल ड्रिपमधून देऊ शकता किंवा हे तुम्ही खतात मिक्स करून सुद्धा देऊ शकता. तर अशा पद्धतीचं हे रूटमोर आहे. याची किंमत आहे मित्रांनो आठशे रुपये. आता दुसरा प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवतोय हळद पिकासाठी. तर दुसरा प्रोडक्ट आहे मित्रांनो, याचं नाव आहे हळद स्पेशल जम्बो. हे हळद पिकासाठी स्पेशल बनवलेलं आहे. पहिल्या ड्रेंचिंगमध्ये तुम्हाला हळद स्पेशल जम्बो आणि हे जे रूटमोर आहे हे वापरायचं असतं. हे जे हळद स्पेशल जम्बो आहे हे सुद्धा एक एकरसाठी एक लिटर वापरायचं असतं. याची जी किंमत असते मित्रांनो सातशे रुपये. म्हणजे हे जर दोन्ही आपण जर आत्ता पहिल्या ड्रेंचिंगमध्ये जर मागवायचं ठरवलं तर हे सातशे आणि हे असतात आठशे, असे दोन्हींचे मिळून तुमचे होतात मित्रांनो पंधराशे रुपये. आणि ही तुम्ही घरबसल्यासुद्धा ऑर्डर मागवू शकता. याच्यासाठी काय करायचं, समोर नंबर सगळं देणार आहे. याच्यात हे दोन प्रोडक्ट आपल्याला पहिल्या ड्रेंचिंगमधून वापरायचे. आणि जर आपली हळद अद्रक उगवून आली असेल तर याच्यासाठी आपल्याला वापरायचं असतं फवारणीतून स्टंप एक्सपर्ट. हे उगवल्याच्या नंतर पूर्ण जेव्हा आपल्या उगवून होईल दोन दोन तीन तीन पानावर आपली हळद येईल तर हे आपल्याला उगवल्याच्या नंतर वापरायचं असतं. हे जे प्रोडक्ट आहे हे स्पेशल हळद आणि अद्रक पिकासाठी बनवण्यात आलेले असतात, त्यामुळे हे दोन हळद आणि अद्रक पिकासाठीच वापरायचे असतात, इतर कोणत्या पिकासाठी वापरायचे नसतात. हे स्टंप एक्सपर्ट आणि जम्बो. आणि हे जे रूटमोर आहे, तुम्ही हे रूटमोर पिकाची कोणत्याही पिकाची जर तुमची वाढ होत नसेल, फुटवा होत नसेल, हिरवेगारपणा येत नसेल, किंवा वाढ खुंटलेली असेल तर अशा परिस्थितीत हे रूटमोर तुम्ही त्याला पिकाची पांढरी मुळी वाढवण्यासाठी कोणत्याही पिकासाठी वापर शक करू शकता. तुमच्याकडे मका असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, हळद असेल, अद्रक असेल, कोणत्याही पिकासाठी या रूटमोरचा वापर करू शकता. फक्त हे जे हळद स्पेशल स्टंप एक्सपर्ट हे जम्बो आहे हे तुम्हाला हळद आणि अद्रक पिकासाठी चालतील, बाकी चालणार नाहीत. अशा पद्धतीचं आहे. तुम्हाला मागवायचं असेल तर खाली नंबर देतो, त्या नंबरला फोन करू शकता. यदा कदाचित फोन नाही उचलला गेला तर तो नंबर व्हॉट्सअपला आहे, त्या नंबरवर तुम्हाला हळद पिकासाठी हे ड्रेंचिंगचे औषधं पाहिजे असा मेसेज करायचा आहे. नंतर हे तुम्हाला आम्ही पाठवून देऊ. पाच ते सहा दिवसामध्ये घरपोच मिळतील. बुकिंग करण्यासाठी तुम्हाला दोनशे रुपयांचं बुकिंग पेमेंट करणं बंधनकारक आहे. जे शेतकरी मित्र आत्ता दोनशे रुपयांचं बुकिंग पेमेंट करतील त्यांना ही ऑर्डर चार ते पाच दिवसामध्ये मा इंडियन पोस्ट जे आहे त्याच्या माध्यमातून किंवा कुरिअरच्या माध्यमातून घरपोच मिळेल. आल्याच्यानंतर त्यांना बाकीचे पैसे देऊन हे पार्सल सोडवून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्हाला मागवायचं असेल तर नक्की संपर्क करू शकता. हे प्रोडक्ट आमच्याकडून कोणी खरेदी करावं अशी माझी कोणालाही वैयक्तिक जबरदस्ती नाही आहे. ज्यांना हवं असेल किंवा ज्यांना अधिक काही माहिती लागत असेल तरीही संपर्क करू शकता. घेण्यासाठी फोन करू नका, माहितीसाठी सुद्धा फोन करू शकता. धन्यवाद.